नमस्कार, the Uday Nirgudkar show मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या कार्यक्रमामध्ये आपण पाहत असतो देश विदेशातील घडामोडी आणि त्यांचा भारत आणि महाराष्ट्राच्या अनुषंगानं घेतला जाणारा वेध. आणि आज आपण चर्चा करतोय ते बिहार निवडणुकीच्या विजयानंतर. हे सर्व तुम्ही पाहत असाल तेव्हा आज तुमच्या हातात चित्र असतील ती दहावे मुख्यमंत्री म्हणून नितीश कुमार यांनी बिहारची कमान सांभाळली त्याची. हे सगळं पाहत असताना काही गोष्टींची चर्चा होणं आवश्यक आहे, कारण त्यातून महाराष्ट्रासाठी एक खूप चांगला टेकअवे आहे. मुळात या निवडणुकीचा जो निकाल लागला तो भयानक, आश्चर्यकारक वगैरे आहे असं अनेक पत्रपंडितांना वाटत होतं. त्याचीच आपण पहिले चर्चा करूया. जनता दल युनायटेड यांना दोन हजार वीसच्या निवडणुकीमध्ये पंधरा पॉईंट एकोणचाळीस टक्के मतदान झालं होतं. आज त्यांना अठरा पॉईंट सत्याऐंशी, म्हणजे त्यांचं मतदान काहीसं वाढलेलं आहे तीन टक्क्यांनी. भारतीय जनता पक्षाला एकोणीस पॉईंट पाच टक्के होतं, ते मतदान वीस पॉईंट अडुसष्ट टक्के झालंय, त्यांचंही मतदान काहीसं वाढलेलं आहे. तर एलजेपी आणि काँग्रेस यांचं मतदान पाच आणि नऊ अशा टक्क्यावर स्थिर राहिलेलं आहे आणि आरजेडीचं मतदानही तेवीस टक्के होतं, तेवढंच राहिलेलं आहे. प्रत्येकाची वोट बँक इंटॅक्ट राहिली आहे. फक्त जनता दल युनायटेड आणि भारतीय जनता पक्ष यांची संयुक्त मतपेटी मात्र आपल्याला वाढलेली दिसते. त्यामुळे फक्त एकच पर्याय शिल्लक होता आणि तो म्हणजे महायुतीचं जनता दल युनायटेड, एलजेपी आणि भाजप यांचं सरकार येणं, याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नव्हता. एक चूक या निवडणुकीच्या काळात घडली आणि ते म्हणजे आरजेडीचे नेता तेजस्वी यादव यांनी थेट आव्हान दिलं ते नरेंद्र मोदी यांना. आता तलावातल्या बेडकीनं कितीही फुगलं तरी आपण बैला एवढे मोठे होत नसतो हे त्यांना जाणवलं असेल. त्याचं कारण त्यांचा सपशेल धुव्वा या निवडणुकीत झालेला आहे. या निवडणुकीमध्ये जी मतं पडली ती आणि ज्या जागा मिळाल्या त्याचं प्रमाण आपल्याला विषम दिसेल. आजपर्यंत बिहारची निवडणूक म्हटली की आपल्याला केवळ कास्ट कास्ट कास्ट, पण आता सुशासन सुशासन सुशासन. दुसरी गोष्ट, आतापर्यंत प्रस्थापितांच्या विरोधात मतदान करण्यात लोकांचा कल असायचा, विशेषतः जेव्हा मतदान वाढतं तेव्हा. पण इथं मतदान वाढल्यावर देखील त्याचा फायदा कोणाला झाला असेल तर तो सत्तारूढ महायुतीला झाला, हे सर्वात मोठं. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांनी या निवडणुकीमध्ये खोटी आश्वासनं दिलेली होती ती आम्हाला कळून चुकली आहेत असं जनतेने निर्विवादपणे या वर्डिकमधून सांगितलं. बीजेपी पहिल्यांदाच या निवडणुकीत बिहारमध्ये in terms of number of seats became the single largest party. महानगरपालिकांच्या आणि विशेषतः मुंबईसाठी महत्वाचा इनपुट म्हणजे हिंदी बेल्टमध्ये, मग ते बिहार असेल, ओरिसा असेल, राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल आणि उत्तर प्रदेश असेल, इथे भारतीय जनता पक्ष हा बहुमतानं आणि निर्विवादपणे नंबर एकचा पक्ष आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आणि मुंबईत राहणारे जे हिंदी भाषिक आहेत त्यांना महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष हे आश्वासन वाटेल यात काही शंकाच नाही. आता राहता राहिला मुद्दा आहे तो महिला मतदारांचा. त्याच्याविषयी तुम्ही अनेक गोष्टी ऐकल्या असतील. त्या महिला मतदारांनी दहा टक्के जास्त मतदान पुरुषांपेक्षा केलं आणि हे सरकार सत्तेवर आलं, यात वस्तुस्थिती आहे. पण दहा हजाराची मदत आयत्यावेळी निवडणुकीच्या प्रचारात केली म्हणून हे दहा टक्के जास्त वाढीव मतदान झालं, याच्या इतकी दुसरी हास्यास्पद गोष्ट नाही. याचं कारण असे आरोप करणाऱ्यांचा जमिनीचा टच गेलेला आहे. याची सुरुवात नितीश कुमार यांच्या प्रशासनाने नेतृत्वाखाली या महायुतीनं खूप आधी केलेली होती. पंचायत निवडणुकांमध्ये पस्तीस टक्के आरक्षण हे महिलांना दिलेलं होतं, विधवा पेन्शन सुरू केलं होतं आणि ज्या वयस्क महिला असतील त्यांच्यासाठी सुद्धा भरघोस पेन्शनची सोय केलेली होती. पण फक्त एवढंच नाहीये, तर अख्ख्या बिहारमध्ये मिळणाऱ्या एक्साईजवर लाथ मारून आडवी बाटली म्हणजे दारूबंदी केलेली होती. ओव्हर the years या सरकारने या सगळ्या गोष्टी केल्या, त्यामुळे महिलांना या सरकारबद्दल एक आत्मविश्वास वाटायला लागला. या सगळ्या पलीकडे जाऊन नुसते दहा हजार नाही आहेत, तर महिलांच्या अस्तित्वाला अर्थ दिला. आजपर्यंत वो किसी की बेटी थी, किसी की बहू थी, किसी की मां थी, किसी की बहन थी, आज पहली बार उसे अपना नाम मिला है. तिच्याकडे पैसे आले, तिच्या वस्तू आणि तिच्या कच्च्या बच्चांसाठी काहीतरी गोष्टी विकत घेण्यासाठी तिला आता नवऱ्याकडे किंवा वडिलांकडे हात पसरायची गरज उरणार नाही. तिच्या हातातली पर्चेसिंग पॉवर ही एक फार मोठी ताकद तिला या प्रशासनानं दिलेली होती. त्यामुळे घरातल्या पुरुषाचं मत काही असेल, पण या महिलांचं मत मात्र हे ठामपणे याच शासनाच्या बाजूनी होतं. अर्थात हे पहिल्यांदा घडतंय का, तर असं नाहीये. आतापर्यंत तमिळनाडू आणि आंध्रामध्ये हे प्रयोग झालेले आहेत. काही वेळा ते अयशस्वी झाले, याचं कारण त्यातला दिखाऊपणा, खोटेपणा, नाटकीपणा हा तिथल्या महिलांना कळून चुकला. इथे पाच वर्ष महिलांसाठी सक्षमीकरणाचा प्रयोग झाला.
मला कळत नाही, प्रचाराच्या काळात हे दहा हजार देणं गैर आहे असं म्हणणारे आधार आणि एस आय आर वर जर तुम्ही कोर्टात जाऊ शकता तर मग या दहा हजार देण्यावर तुम्ही कोर्टात का जात नाही? तुम्ही कोर्टात जात नाही अशा करता कारण तुम्हाला पूर्ण कल्पना आहे की आपण तोंडावर सपशेल अपटू. मी कशाला, योगेंद्र यादव त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की केवळ दहा हजारामुळे विजय मिळाला असं बोलणं म्हणजे आपली आत्मवंचना आणि फसवणूक करण्यासारखं आहे. हे त्यांचं मत डोळ्यात झणझणीत अंजन घालणार याचं कारण नुसते दहा हजार मिळणं महत्वाचं नाहीये, तर देणाऱ्याची नियत आणि विश्वासार्हता अत्यंत महत्वाची आहे. म्हणून दीड कोटी महिलांनी ठामपणे नितीश बाबू यांच्या सरकारला पुन्हा निवडून दिलं. आणखीन एक गोष्ट म्हणजे जनता दल युनायटेड आणि नितीश बाबू त्यांचं भारतीय जनता बरोबर असलेलं, पक्षाबरोबर असलेली ही एक अभेद्य युती, मुसलमानांच्या बाबतीत फारशी विरोधाची भूमिका नसणारे आणि त्याहीपेक्षा लांगुल चालन न करणारे नितीश कुमार हे तिथल्या मुसलमानांना देखील प्रिय ठरले. ही वस्तुस्थिती आहे की नितीश कुमार यांचं नाव निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्रीपदाचे दावेदार म्हणून आधीच जाहीर केलेलं होतं, याचा फार मोठा परिणाम झाला. आणि त्याच वेळेला राज्याच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष हा मोठा भाऊ असणार आहे हे नितीश कुमार यांनी मान्य केलेलं होतं. आता मोठा भाऊ धाकटा भाऊ याचा महाराष्ट्रातला संदर्भ काय आहे हे आपल्याला मी वेगळ्यानं सांगायची काही गरज नाही. हा, आणि आणखीन एक, ज्यांची संभावना पलटू राम म्हणून केलेली होती त्या नितीश कुमारांनी आतापर्यंत आपल्या राजकीय भूमिका वेळोवेळी बदलल्या ही वस्तुस्थिती आहे, पण त्या बदलल्या ते कालसुसंगत आणि कालसंदर्भित राहण्याकरता याची खात्री त्यांनी जनतेला पटवली आणि त्याकरता त्यांनी जे सुशासन केलं त्याच्याकडे मात्र विरोधकांचं दुर्लक्ष होत आहे. एकच उदाहरण देतो, या प्रशासनाने महिलांचे अल्पबचत गट किती काढावेत? तब्बल अकरा लाख, आणि त्याच्यातून कोट्यावधी महिलांच्या घरामध्ये त्यांनी आर्थिक सुधारणा घडवून आणल्या. मी तुम्हाला मगाशी काय प्रकारचं आरक्षण दिलं हे सांगितलेलं आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याकरता जी पावलं उचलली गेली त्यामुळे या सरकारच्या परत येण्याचा मार्ग अधिकाधिक प्रशस्त झाला. त्याचबरोबर नरेंद्र मोदी आणि नितीश कुमार यांच्या एकत्र झालेल्या प्रचाराच्या सभा आणि दुसरीकडे तेजस्वी <laughs> आणि राहुल गांधी यांनी एकमेकांच्या सभांकडे फिरवलेली पाठ.
दुसरं, बिहारमधल्या जातीच्या राजकारणात बेरजेची गोष्ट करण्याची जी भूमिका घेतली गेली होती ती पथ्यावर पडली. आणि किती आधीपासून मायक्रो मॅनेजमेंट करावं, या निवडणुकीच्या तब्बल पाच ते सहा, चार ते सहा महिने आधी मी दिल्लीमध्ये विनोद तावडे, ज्यांच्याकडे बिहारचा बिहारची जबाबदारी होती, कारभार होता, त्यांच्या घरी गेलो होतो. आणि त्यावेळेला प्रत्येक मतदारसंघाचं डिटेल विश्लेषण करून तिथे नेमकं काय केलं गेलं पाहिजे, काय उणीव आहेत, आपली शक्तिस्थानं काय आहेत, कमकुवत दुवे काय आहेत, या सगळ्याचा पट त्यांच्या डोळ्यासमोर तयार होता. त्यामुळे जे एम वाय कॉम्बिनेशन आरजेडी आणि काँग्रेसचं होतं की जे म्हणजे मुस्लिम आणि यादव, त्याला एक जोरदार उत्तर मिळालं, ते म्हणजे महिला आणि युवक. दुसरी गोष्ट, नितीश कुमार यांना पक्क माहिती होतं की आपले हाडवैरी असलेले, राजकीय विरोधक असलेले, आपल्याला दगाफटका करू शकणारे, आपला पराभवाला कारणीभूत असू शकणारे हे जे एलजेपी आहे ते केवळ भारतीय जनता पक्षामुळे आपल्याकडे आहे. त्यामुळे त्या युतीचा देखील त्यांनी सन्मान केला. काँग्रेस आणि आरजेडी यांची एकही प्रेस कॉन्फरन्स एकत्र झाली नाही. उलट दोघांची भूमिका जागा अधिकाधिक मिळवण्याकरता एकमेकाला ब्लॅकमेल करण्याची होती. खर तर बेरोजगारीच्या मुद्द्यावरून ते रण पेटवू शकले असते, पण स्वतःचीच राजकीय बेरोजगारी इतकी वाढलेली की यांच्यावर विश्वास कोण ठेवणार. आणि परत पुन्हा राजकारण करायचं ते एम वाय म्हणजेच मुस्लिम आणि यादव, त्यामुळे इतर जातींनी तुमच्याकडे काय यावं आणि आश्वासनं काय द्यायची. दोन कोटी शहात्तर लाख घरांमधल्या एकाला सरकारी नोकरी दिली जाईल. अहो, आत्ता बिहारमध्ये राज्य सरकारमध्ये फक्त वीस लाख लोक कामाला आहेत आणि तुम्ही अधिक दोन कोटी शहात्तर लाख लोकांना नोकरी देऊन त्यांचे पगार देणार तरी कुठून? त्या बजेटच्या पाचपट केवळ पगाराला जातील. हे साधं बिहार जनतेला कळत नसेल का? लक्षात ठेवा, याच बिहारमधून चंपारण्याचा लढाऊ उभा राहिलेला होता, याच बिहारमधून आणीबाणीच्या विरोधातलं आंदोलन उभा राहिलेलं होतं. एक सर्वसाधारण बिहारी जो आहे तो राजकीय दृष्ट्या अतिशय जागृत असतो आणि म्हणूनच आपल्या मुलाच्या प्रचारासाठी राबडी देवी जेव्हा तेजस्वी यांच्या प्रचारासाठी माधोपुरा या आपल्या पारंपरिक कौटुंबिक मतदारसंघात पोहोचल्या त्यावेळी त्यांचं स्वागत तिथे निदर्शनांनी करण्यात आलं. तिथेच खरी बाजी पलटलेली होती. हे मी तुम्हाला अशा करता सांगतोय की घराणेशाहीला एक प्रकारे लाल दिवा हा बिहारी जनतेने दाखवलाय. याचं कारण जेवढं तेजस्वी यादव यांना नाकारलं त्याच्यापेक्षा अधिक राहुल गांधी यांच्या नेतृत्वाला नाकारलेलं आहे. आज बिहारमध्ये स्थलांतरित मजुरांची संख्या खूप मोठी आहे. त्या स्थलांतरित मजुरांनी देखील महायुतीच्या बाजूनी मतदान केलं. एक निवडणुकीच्या काळात काहीतरी विचित्र घोषणा केली होती तेजस्वी यादव यांनी, म्हणजे चोवीस ते एकोणतीस वयोगटातले तरुण मला निवडून देतील, पण मूळ मतदार संख्येमध्ये चोवीस ते एकोणतीस या वयोगटातले किती आहेत हे काही ते शेवटपर्यंत सांगू शकले नाहीत. आणि गुर्मी किती, निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी त्यांनी सकाळी सांगितलं, मैं लालूजी का बेटा हूं. आता लालूजी म्हटल्यानंतर बिहारी जनतेला काय आठवलं असेल तर ते जंगल राज, तीच परिस्थिती राहुल गांधी यांची. आणि छठ पूजा जी आस्थेचा श्रद्धेचा विषय अख्ख्या बिहारमध्ये, त्याला ड्रामा म्हणायचं. कधी दंड बैठका काढायच्या तर कधी पाण्यात डुबकी घ्यायची. ती पाण्यात घेतलेली डुबकी बिहारमधली पक्षाला काही वर आणू शकलेली नाही. आणि मग स्वतःची इमेज वाढवण्याकरता त्यांच्या सोबतच्या पत्रपंडितांनी दोन हजार चार पासून आतापर्यंत एक्केचाळीस राज्यात कसे राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखालचं सरकार स्थापन झालं त्याचे दाखले दिले. पण त्यातली तीसहून अधिक राज्य ही कुठल्या तरी राजकीय पक्षाबरोबर सोयरी करून मिळवलेली होती, हे मात्र सोयीस्कररित्या लपवलेलं आहे. आणि भाषणात नवीन काहीच नाही, तेच ते नेहमीच मौत का सौदागर पासून सुरू झालेलं ईव्हीएम आणि या यावर बोलणं. त्यामुळे बिहारमध्ये जी तीस टक्के तरुणाई आहे त्यांना याच्यात सकारात्मक काहीच दिसलं नाही आणि म्हणून त्यांनी यांना नाकारलं. आता तुम्ही म्हणाल की त्यांच्या प्रचार यात्रांना प्रचंड गर्दी होत होती, ही वस्तुस्थिती आहे. व्होट अधिकार यात्रा याला प्रचंड गर्दी होत होती, लोक अशा अपेक्षेने येत होती, पण त्याचा परिणाम उलटाच झाला. याचं कारण व्होट अधिकार यात्रेचा उद्देश काय आहे हेच लोकांच्या लक्षात आलं नाही. तिथे येऊन पुन्हा तेच ऐकायला मिळालं आणि त्याच्यामुळे तेजस्वी यादव कधी टी शर्ट घालताना मला दिसले नाहीत, पण इथे मात्र ते व्हाईट टी शर्ट घालताना दिसले. आता यापुढे पुन्हा कधी ते व्हाईट टी शर्ट घालतील दुसऱ्या कोणाच्या संगतीला लागून असं काही मला वाटत नाही. त्यामुळे काँग्रेसचा या निवडणुकीतला परफॉर्मन्स हा पॅथेटिक म्हणता येईल. याचं कारण एक महिना आधी निवडणुकीत तुम्ही येता आणि तुम्हाला पाहिजे ते बोलायला लागतं, जनतेची नाळ तुमच्या हातात नाही. त्यामुळे ज्या कम्युनिस्ट पार्टीनी त्यांच्या एक तृतीयांश जागा लढवल्या होत्या त्यांना सुद्धा काँग्रेसपेक्षा जास्त जागा मिळाल्या.
आणि जेडीयूशी आणि आरजेडीशी जमवून घेणं त्यांना काही जमलं नाही. मुळातच आरजेडी सारखा विश्वासार्हता गमावलेला ऑप्शन निवडणं हीच मुळात एक राजकीय हारागिरी होती. काँग्रेसनी काय शिकायला हवं ते नितीश बाबूंकडून. आपले हाडवैरी, राजकीय हाडवैरी असलेल्या, आपल्यापेक्षा वयानं निम्म्या असलेल्या एलजेपीच्या नेत्याकडे, चिराग पासवानकडे स्वतः नितीश कुमार गेले आणि बराच काळ त्यांनी त्या घरात काढला, कुटुंबियांशी संवाद साधला. त्यातून एक संदेश गेला दोन्ही पक्षांच्या केडरमध्ये की we have to fight together. आणि इकडे शेवटपर्यंत तुम्ही जॉईंट पीसीला आला नाहीत आणि सीट वाटपासाठी चोवीस तास उरलेले असताना अशोक गेहलोत आले आणि समोर दर्शन घडलं ते तुमच्यातल्या लाथाळीचं. मुळात हे दोघंही नेते तेजस्वी यादव आणि राहुल गांधी हे जमानतवर बाहेर आहेत आणि मग नाटक काय करणार, ये दोस्ती हम नहीं तोडेंगे म्हणत मोटरसायकलवर बसणार आणि सीट डिस्ट्रीब्युशनच्या वेळेला एकमेकांच्या विरोधात षडयंत्र करणार, हेच लोकांना अजिबात आवडलेलं नव्हतं. खरं तर मागच्या दोन निवडणुकात आरजेडीचा परफॉर्मन्स चांगला होता, पण काँग्रेसशी कुसंगती केली त्यामुळे ते देखील रसातळाला गेलेले आहेत. अर्थात या निवडणुकीत आणखीन एक स्टार उभा केला गेला होता आणि त्याचं नाव आहे Prashant Kishor. He was projected as X factor. या निवडणुकीत एक्स फॅक्टर असेल, जसा तो दिल्लीच्या निवडणुकीत आप केजरीवाल केला गेला होता तसाच इकडे प्रशांत किशोर. अर्थात आप आणि प्रशांत आप आणि केजरीवाल यांचा भ्रमाचा भोपळा फुटायला सात आठ वर्ष तरी लागली, पण इथे प्रशांत किशोर यांच्या भ्रमाचा भोपळा फुटायला <laughs> सात आठ महिने देखील लागले नाही. अवघी तीन पॉईंट चार टक्के त्यांना मतं मिळाली. पण मी त्यांना याचं क्रेडिट अशा करता देईन की इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात आपल्या जागांवर डिपॉझिट गेली, त्यातली एक जमेची बाजू म्हणजे तेहतीस ठिकाणी त्यांच्या पक्षाला जी मतं मिळालेली आहेत ती पहिल्या आणि दुसऱ्या आलेल्या उमेदवारातल्या डिफरन्सपेक्षा जास्त आहेत. हीच काय ती जमेची बाजू. अर्थात अशा हाय व्होल्टेज इलेक्शनमध्ये एंट्री बॅरियर्स असणार याची जाणीव प्रशांत किशोर यांना असणार. रणनीतिकार असणं वेगळं आणि निवडणुकीच्या रणात प्रत्यक्ष उतरून लोकांचा विश्वास कमवणं वेगळं. वर्षानुवर्ष पक्षाच्या ध्येय धोरणावर निष्ठा बाळगून स्वार्थत्याग करून पक्षासाठी राबणारे कार्यकर्ते एकीकडे आणि दुसरीकडे paid political workers. Prashant Kishor यांना हे नक्कीच कळून चुकलेलं असेल. आणखीन एक या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे राजनीती श्रद्धा और सबुरी का खेल है आणि त्याचं उत्तम दर्शन घडवलं कोणी तर ते चिराग पासवान यांनी. जास्त जागांचा आग्रह धरला, पण शेवटी एकोणतीस जागांवर समाधान मानलं आणि बेस्ट स्ट्राईक रेट दाखवत खरं तर आपल्या पारंपरिक नसलेल्या जागा देखील स्वीकारून त्यांनी एकवीस जागा मिळवून बेस्ट स्ट्राईक रेट आत्ताचा दाखवलेला आहे. नितीश त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांनी आदरानं त्यांना वागणूक दिली आणि राजकारणात कधीच कोणाचा लॉंग टर्म शत्रू अथवा मित्र नसतो याचं दर्शन त्यांनी घडवलं. आणखीन एक म्हणजे बिहार म्हटल्यानंतर पिछडे जाती की राजनीती का अड्डा असं म्हटलं जातं आणि त्यावर आतापर्यंत कधी लालू प्रसाद किंवा कधी काँग्रेस यांची एक आपल्याला सत्ता आलेली दिसायची. परंतु आता तुम्हाला मी उदाहरणच देतो. पिछडे जाती की चाळीस सीटे आहे, अनुसूचित जाती जमातींसाठी चाळीस जागा राखीव आहेत, त्यातल्या एनडीएला एकवीस मिळाल्या आणि सर्वात महत्वाचं त्यातल्या भारतीय जनता पक्षाने बारा जागा लढवल्या आणि बाराच्या बारा त्यांना मिळाल्या. एलजेपीनी आठ लढवल्या, त्यांना पाच मिळाल्या आणि गठबंधनला आरजेडी आणि काँग्रेसला सतरा जागा मिळाल्या. याच्यावरच इथल्या पिछड्या जातींनी कोणाला मतदान केलं हे आपल्या लक्षात आलं असेल. अब रही बात मुसलमानों की. मुसलमानांची मानसिकता ही नेहमी सेक्युलर पार्टीच्या बरोबर जायची असते असं आपण पाहिलेलं आहे. परंतु अलीकडच्या काही निवडणुकांचे निकाल पाहिले तर अशा बेगडी सेक्युलर आणि लांगुल चालन करणाऱ्या आणि आपल्याला वर्षानुवर्ष देशाच्या मुख्य प्रवाहापासून दूर ठेवणाऱ्या काँग्रेसला त्यांनी स्पष्टपणे नाकारलं आणि त्यापेक्षा स्वच्छपणे मुसलमानांसाठी स्थापन झालेल्या एम I एमच्या मागे गेले. त्याचा परिणाम असा झाला की सीमांचलामध्ये जिथे सर्वाधिक मुस्लिम बहुल एरिया आहे तिथल्या चोवीस जागा ज्या आहेत त्या चोवीस जागांमध्ये मुसलमान मतांचं विभाजन झालं. एकतर ती मतं एम I एमला गेली किंवा भाजपकडे गेली आणि उरलेली काँग्रेसकडे गेली. त्यामुळे चोवीस पैकी सतरा जागा या एनडीएला मिळाल्या आणि महागठबंधनला फक्त सहा जागा मिळाल्या. या निवडणुकीत सर्वात कमी मुस्लिम मत उमेदवार निवडून आले, ती संख्या दहा आहे. याच्यातच सगळं काय आलं की बिहारचं बदलतं राजकारण नेमकं कसं आहे. अर्थात या निवडणुकीत आणखीन एक आरोप झाला, त्याची चर्चा व्हायला पाहिजे आणि ती म्हणजे इलेक्शन कमिशन पार्टीजन आहे, पक्षपाती आहे, अंपायर नाही तर खेळाडू आहे, हे सगळं सांगितलेलं आहे. यावर मी भाष्य केलं तर तुम्ही म्हणाल पुन्हा बायस्ड आहे.
योगेंद्र यादवच त्यांनी सांगितलं की this victory is not due to the role of Election Commission of India. याच्यावरच सगळं काही आलेलं आहे. तेवीस चोवीस या वर्षात या राज्याचा आर्थिक विकासाचा दर नऊ टक्के होता आणि गेल्या दहा वर्षात अर्थव्यवस्था दुपटीनं वाढली, दुप्पट झाली, ही वस्तुस्थिती आहे. दरवर्षी जवळपास दहा लाख बिहारी जॉब मार्केटमध्ये येतात आणि त्यातले पन्नास टक्के शेतीमध्ये काम करतात. त्यांचं जीवनमान उंचावणे आणि त्यांच्या बेरोजगार हाताला रोजगार मिळवून देणे, अन्यथा एक कोटी बिहारी जसे बिहार सोडून इतरत्र कामासाठी गेलेत तसे यांच्यावरही जायची वेळ येऊ शकते. म्हणूनच या सरकारने शिक्षणाला खूप महत्व दिलं. एकूण बजेटच्या वीस टक्के रक्कम शिक्षणावर खर्च केली असली तरी देखील आर्थिक आव्हानं खूप मोठी आहेत. वित्तीय तूट नऊ टक्क्याच्या पुढे गेलेली आहे. महिलांना दहा हजार प्रत्येकी दिले, त्याचा पंधरा हजार कोटीचा बोजा आहे. एकशे पंचवीस युनिट पर्यंत इलेक्ट्रिसिटी माफ ही घोषणा चांगली वाटते, त्यामुळे अंधार दूर होतो, प्रकाश येतो, उद्योगधंदे छोटे छोटे वाढू शकतात, पण त्याचा चार हजार कोटीचा बोजा हा बजेटवर पडणार आहे. आजच जवळपास पासष्ट ते सत्तर टक्के हे व्याज आणि पगारावर जात आहेत. त्यामुळे विकासासाठी लागणारी रक्कम आणि एकूणच बिहारची अर्थव्यवस्था ही सत्तर टक्के केंद्राच्या मदतीवर अवलंबून आहे. हे चित्र बदलण्याकरता नितीश बाबू यांना कंबर कसावी लागेल आणि भारतीय जनता पक्षाचं हे डबल इंजिनचं सरकार बिहारमध्ये सुशासन पुन्हा आणेल, याकरता त्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. हा कार्यक्रम आपल्याला कसा वाटला हे जरूर कळवा. लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, व्यक्त व्हा आणि या लोकल टू ग्लोबल प्रवासात सामील व्हा.